खमंग रेसिपी मराठीमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहे ओल्या हरभऱ्याची भाजी आणि भाजी ही ओली आहे. तर ही भाजी आपल्याला हिवाळ्यातच मिळते. थंडीच्या दिवसामध्ये harbhara छान येतो आणि त्याच्यामुळे ही भाजी आपल्याला मिळते. तर घोळानाही म्हणतात काय बऱ्याच भागामध्ये याला. तर आपण ओली भाजी बनवू. आता ही भाजी मी तुम्हाला आज करून दाखवणार आहे अगदी तेलावर आणि याच्यासाठी साहित्य काही जास्त लागत नाही आपल्याला. तर ही भाजी मी तुम्हाला बनवून दाखवते. तर ही भाजी बनवण्यासाठी काही साहित्य लागत नाही. तर मी इथे 10 ते 15 लसूण पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत, लाल तिखट घेतलेला आहे आणि मीठ घेतलेलं आहे. तर तुम्ही हिरव्या मिरचीचाही वापर करू शकता, पण लाल मिरचीचा जर वापर केला तर ही भाजी अतिशय चविष्ट लागते, म्हणून मी लाल मिरचीचा वापर केला आहे. तर आता मी गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढई आपली छान अशी गरम झालेली आहे. तर त्याच्यामध्ये आता मी तेल टाकून घेणार आहे. तर आता मी कढईमध्ये तेल घालून घेतलेलं आहे. आपलं तेल गरम झालं की आपल्याला लसूण ठेचलेला लसूण घालून घ्यायचा आहे. तर आता तेल छान असं तापलेलं आहे. आता मी त्याच्यामध्ये लसूण घालून घेते. लसूण छान असं आपल्याला परतवून घ्यायचा आहे. लसूण छान परतलं की काय होतं, लसणाची खूप छान अशी टेस्ट लागते आणि भाजी खूप चविष्ट लागते. छान असं लसूण आपल्याला लालसर परतून घ्यायचा. लसूण छान परततोय तोपर्यंत ही भाजी आपल्याला धुवून घ्यायची नाही, कारण याचा जो आंबटपणा असतो तो आपल्या भाजीमध्ये उतरला पाहिजे. तुम्हाला जर धुवून घ्यायची असली तर तुम्ही धुवूनही घेऊ शकता, पण मला ही धुतलेली भाजी आवडत नाही. भाजी जर धुतली तर त्याची अजिबात चव लागत नाही. आणि झटकून घ्यायची, कारण कधी कधी काय होतं हरभऱ्यावर आळ्या पडलेल्या असतात, त्याच्यामुळे आपल्याला ही भाजी व्यवस्थित अशी झटकून घ्यायची आहे, निवडून घ्यायची आहे. मी छान अशी झटकून निवडून घेतलेली आहे आणि कापायची सुद्धा नाही तिला. तर आता आपला लसूण छान असा परतलेला आहे. तर मी पोहे खायचा 1.5 चमचा लाल तिखट घेतलेला आहे आणि चवीप्रमाणे मीठ घेतलेलं आहे. मिठाचा अंदाज तर आपल्याला येतोच. आता हे छान असं परतलं की आपल्याला काय करायचंय, भाजी टाकून घ्यायची. थोडी थोडी भाजी आपल्याला टाकून घ्यायची त्याच्यामध्ये, कारण भाजीला सगळीकडून आपली चटणी लागली पाहिजे आणि ही भाजी आपल्याला तेलावरच करायची आहे. आता मी थोडी थोडी भाजी टाकून घेते, सगळी भाजी याच्यामध्ये घालून घेते. आता आपली सगळी भाजी घालून झालेली आहे. आता व्यवस्थित अशी मी तिला परतून घेणार आहे. तर आपल्या भाजीला सगळीकडून अशी आपली चटणी लागली पाहिजे. सगळीकडून अशी आपण भाजी व्यवस्थित अशी परतून घेतली की आपण त्याच्यावर झाकण ठेवून घेणार आहे. तेलावर ही भाजी अगदी अप्रतिम अशी होते. तर आता मी सगळी भाजी व्यवस्थित अशी चटणी लागली पाहिजे अशी व्यवस्थित परतवून घेते. तर आता तुम्ही पाहू शकता आपल्या भाजीला सगळीकडून अशी चटणी लागलेली आहे. तर आता मी याच्यावर 3 ते 4 मिनिटासाठी झाकण ठेवून घेणार आहे, म्हणजे ही भाजी आपली वाफेवर छान अशी परतली जाईल. 3 ते 4 मिनिटासाठी झाकण ठेवून घेते.
तर आता आपण झाकण काढून ठेवूया. आता तुम्ही पाहू शकता किती छान अशी वाफ आलेली आहे आणि आपली भाजीही छान अशी झालेली आहे. तर वाफेवर शिजवल्यामुळे ही भाजी काय होतं, खूप छान अशी टेस्टी लागते आणि लाल मिरची घातल्यामुळे तर एकदम अप्रतिम अशी भाजी लागते. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने भाजी करून बघा. म्हणजे तुम्हाला हिरव्या मिरचीवर करायची असली तर तुम्ही करू शकता, पण लाल मिरचीवर तर एकदम अप्रतिम अशी भाजी लागते. तर आता ही भाजी मी काढून घेते. खाण्यासाठी आपली भाजी एकदम रेडी झालेली आहे. नुसत्या तेलावरची भाजी आहे, नुसत्या वाफेवरची आहे, बिलकुल पाण्याचा वापर मी केलेला नाही आहे. तर ही भाजी तुम्ही बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी, तांदळाची भाकरी, चपाती कशाबरोबरही खाऊ शकता आणि ही भाजी खायला खूप अशी अप्रतिम लागते. तर तुम्ही अशा प्रकारे भाजी करून बघा. भाजीवाल्याकडे हिवाळ्याच्या दिवसात ही भाजी मिळते किंवा तर भाजीवाल्याकडे हिवाळ्याच्या दिवसात ही भाजी मिळते, तर तुम्ही ही भाजी नक्की आणा, करून खा आणि ही भाजी न धुता करा शक्यतो. जर तुम्हाला माझ्या ह्या हरभऱ्याच्या भाजीची रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तुमच्या कमेंट काही असतील तर कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.